हे करंट आहे का बाहेर मध्ये?
नाही नाही, या चौकटीच्या पाठीमागे आहे.
तुम्ही आता या
हा, थांबा एक मिनिट.
तिकडे सुटन बरं का एखाद्या.
फक्त दिसायला पाहिजे तुम्हाला, दिसणच नाही ना.
इकडून दिसतो बरोबर, बघा ना.
करा मोकळा, आता बाहेर नाही येणार तो. सोडून द्या, सोडून द्या त्याला, याच्यावरूनच तिकडे जातो मी.
हम्म. हा.
सारखं तिकडे चला.
काय असेल
अरे माझा
हा.
नाग आहे तो.
फोनला काही सिस्टीम असेल तिथं.
आता उलटी करीन तो. गोणी काय
तो काय नाग आहे? नागच आहे ना?
नाग आहे नाग.
हा
मग
ना, खायला त्यांना बरं का, त्याच्यामुळे ते.
मग त्याला खायला ते काहीतरी असं असं करू ते मला.
गोणी दुसरी काय, याच्यात श्वास नाही जाणार त्याला.
हा,
हे पन्ना काढून टाका नाही तर मधलं.
नाग आहे तो काय? मी तेव्हाच म्हणलं नाग आहे हा. अरे बापरे,
मार जवळून मार कॅमेरा.
या कॅमेरा घ्यायचा झूम करून.
हो हो,
कॅमेरा वरतो वर.
खाली बस.
हे पहा बरं,
किरण फोटो मारे.
लवकर मग
बघून घ्यावा काका.
तिकडे गेलं त्यांनी.
चिमट्यात धरा बरं त्याला, चिमट्यात धरा. एक मिनिट हा, एक मिनिट.
काय काय करायचं
मारा इकडं. बस काका,
फोटो काढायचा आहे.
अय किरण फोटो काढ.
नको काय सांगा.
याला? काय म्हणतात?
हा
नाग मराठीमध्ये.
नाग
तू म्हणता सव्वा हाताचा राहतो, तर सव्वा हाताचा नाही राहत, सात सात फुटापर्यंत वाढतो. आता ही मा मादी.
मादी आहे का?
हम्म. तर <clears throat> ते गारुडे लोक जे दाखवते तुम्हाला काही इकडं पाहतो गुंगीवर नाचतो वगैरे, काही नाही, तसं काही नाही.
हा
हे जिकडं फिरवलं ना त्याची तिकडं नजर राहते.
हम्म.
तुम्ही जर आता ते असं कॅमेरा फिरवला ना तो तिकडंच पाहणार, असं राहतं त्यांचं.
हा,
चावला तर लिंबाचा पाला हे काही खाऊ नाही घालायचं, सरळ हॉस्पिटलला जायचं, सरकारी हॉस्पिटलला जायचं. आता सध्या हॉस्पिटल तर लईच फुल चालू आहे कोरोनामुळं.
सरळ कुठे जायचं? सरकारी हॉस्पिटलला, कारण तिथं हे फ्री भेटतं अँटीवेनम. त्याच्यावर दुनियामध्ये तोच एक इलाज आहे, बाकीचा दुसरा काहीच इलाज नाही. इथल्या तुमच्या जांभरगावमध्ये इथं कुठं खेळ आहे म्हणते, तिथं मंदिरात नाही ना तुम्ही.
हा, शिवरायला आहे, शिवरायला, शिवरायला आहे ना.
मग भरपूर लोक म्हणले इथं आम्ही मंदिरात नेतो, मंदिरात आतापर्यंत जेवढे बी मेले असतील तर कोणत्या कारणामुळं हे मंदिरात घेऊन जाते ना तुम्ही, ह्या कारणामुळं.
हा, तुम्ही त्या दिवशी पाहिलं होतं सुद्धा नाही स्वतः? हे हे हेच आहे का पहा बरं.
नाही, आता ही मादी म्हणली नर बी असं.
नाही, आता काय धर हातात आहे ना त्याचा.
नाही नाही, हे नाही ते, हे नाही ते दुसराचे, ते
तुमचं ते
आता त्यांच्या हातात आहे, आता काय अडचण नाही.
मोठं आहे ते दुसरं आहे, दुसरं हे नाही ते, ते दुसराचे. ते पिवळे आहे, असं धामीन आहे ते पिवळे आहे, ते धामीन आहे, धामीन.
ते पिवळं आहे, ते एक एक सापड ते पिवळं आहे.
गोणीतून चावण सारखं तिकडे थोडा,
बाजूला किरण, बाजूला.
गोणीच्या जवळ नका जाऊ, इकडून इकडून
त्या तिकडे होते, त्या तिकडे होतं. मी आलो नेटकच काय केलं म्हणलं, अरे काय गाय मध्ये बांधायची ना.
नाही, फोटो मारा आता असं. तू नको काही करू.
तो तू इकडे तिकडे तिकडे ठेव,
युट्यूबला टाकी त्याचं टाकते ना.
पाहू ते तिकडं
ते
सारखं तिकडं.
बाजूला.
गोणी पाटेल नाही ना,
नाही.
याला सुतळी बितळी काहीतरी द्या बांधायला. काही विचारायचं तुम्हाला अजून या सापाबद्दल काही?
काय विचारतात?
आता हे मादी म्हणल्यावर याचा नर बी इथंच असेल मग.
तसं काही नाही राहत, हे तुमचा गैरसमज आहे.
नाही ना?
आता तुम्ही जसं कसं राहतं यांच्या समजा मीटिंग पिरियड ज्या वेळेस चालू आहे कोणाचा <clears throat> यांचा नाग नागिन नाग नागिन नागिन एक धुळी नागिन ती वेगळी राहते.
हम्म. हम्म.
पिक्चर मध्ये ते काही बी अफवा दाखवते, चावले चावले लगेच कोणी मरत नाही. अडीच ते तीन तास वेळ राहतो आपल्याकडे, तीन तास तुम्हाला काही नाही होणार. आणि <clears throat> यांचा मीटिंग पिरियड ज्या वेळेस राहतो, तुम्ही म्हणता ना बदला घ्यायला येते, आता समजा मीटिंग पिरियड राहिला आणि तुम्ही हिला मारलं काठीने तर त्याच्यात वास सोडतं, ते गंध पसरतो त्यांचा मारल्यामुळं.
हा. हम्म. हम्म.
तुम्ही जाळून साईडला जाळून मोकळे होऊन जाता, पण तो जो तिथं वास घुमत राहतो तो गंध जो मग त्याच्या त्याच्यावर आकर्षित होऊन दुसरे नाग तिथे येतात.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं बदला घ्यायला आला? बदला बिदला काही नाही घात घेत नाही, बदला फक्त माणसंच घेते इथं. ते मुख्य जनावर आहे बिचारा ना. तुम्ही इकडून उभे होते तिकडून उभे होते सगळेजण, पण तो त्याच्या जीवाला किती घाबरत होता.
पळत नव्हता ना तो, तो बी त्याच्या जीवाला घाबरतच राहतो.
नाही म्हणजे इथं आहे ना जवळजवळ दोन एक वर्षापासून आहे बागेमध्ये नेहमी, पण कधी तिने म्हणजे घराकडे आला माणूस आला तर पळून जातो.
आता इकडं पूर्ण जंगल एरिया आहे.
हम्म.
आता येताना पाहिलं मी, शंभर सापा असतील तिथं.
हा. नक्की तिथं अजून एक धामीन आहे चांगली मोठे दोन जो जुळे दोन मोठले
दोन आहे जोडीचे जोडीचे दोन आहे ते जोडीचे.
वर असं हे करायचं होतं ना पावसाळ्यात.
सहा सात हम्म, सहा सात फूट लांबीचे फार.
ते बिनविषारी, पण हा विषारी.
हा.
धामण बिनविषारी राहते. धामण फक्त दिसायला मोठी दिसती पण बिनविषारी राहते. चावला तर काही होणार नाही, फक्त एक टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतं. तर मित्रांनो, या अंबादास अण्णा साठे यांची तर हा कोबरा निघलेला होता, तर त्यांचा धन्यवाद. त्यांनी साप न मारता एक फोन लावला, सापाचाही जीव वाचवला. थोडी माहिती झाली त्यांना, त्यांचा धाक थोडा कमी झाला सापाबद्दल. तर तुमचा धन्यवाद, तुम्ही सापाचा जीव वाचवल्याबद्दल.
पकडल्याबद्दल तुमचे धन्यवाद.